पाठीवर न्यायचं. पण त्या बाईने धाडस केलं का, तर हा धर्म पुढं पंथ चालला पाहिजे ह्याच्यासाठी तिने धाडस केलं. देवाने तिला बळ दिलं आणि मग ज्या वेळेला तिने 2 दिवस 4 दिवस जे काही लागले असेल ते पाला पाणी देऊन तिला वृद्धपूरला श्रीप्रभू बाबांच्या चरणाजवळ आणलं. आणि मग ज्यावेळी श्रीप्रभू बाबांच्या पायावर डोकं ठेवलं तेव्हा त्यांना थोडा धीर आला आणि श्रीप्रभू बाबांनी सांगितलं की आम्ही तुला मरू देणार नाही, तुला हे पुढं धर्मकार्य करायचं आहे, तर तू चटणी मीठ भिक्षा जे काय मिळते खा, पण धर्मकार्य बंद करू नको. पडे तो धावावे मरे तो करावे असं आपलं एक स्वामीचं वचन आहे. स्वामी काय म्हणतात, पडलं तरी चालेल परंतु तुम्ही देवधर्म सोडू नका. जीव गेला तरी चालेल पण तुम्ही धीर सोडू नका. तुमचं रक्षण करायचं काम आम्ही करू, फक्त प्रयत्न करायचं काम तुम्ही. उभा ठाकला शिकू रे, तू फक्त उभा राहा, तुला तुझ्या पाठीमागे तुला कशाचा आधार पाहिजे तो आम्ही सगळा पुरवू. असे बरेच वचन आहेत देवाची, इतकी सूत्र आहेत. जसं कोर्टामध्ये कलम असतात वकील लोकांकडे, तसं आपल्या देवाने कलम तयार केलेले आहेत जीव उद्धारणासाठी, की जीव तुझ्या आत्म्याचा उद्धार करण्यासाठी तुला कसं वागावं लागेल, हे सगळे 1050 कलम आपल्या सूत्रपाठात आणलेले आहे. आणि त्या कलमप्रमाणे आपले सगळे साधू लोक राहतात, त्याच्यामुळे हा धर्म आजपर्यंत टिकला. मग अशा प्रकारे नागदेवाचार्यांना श्री प्रभू बाबाजवळ आणल्यावर मग श्री प्रभू बाबांच्या आशीर्वादाने शुभचिंतनाने त्यांना परत काय आला, धीर आला. आणि मग हळूहळू हळूहळू त्यांनी धर्मकार्याला सुरुवात केली. असं म्हणता म्हणता नागदेवाचार्यांकडं मोठे मोठे ज्ञानी पात्र त्यांनी असे काय तयार केले की 500 लोकांचा गुरुकुळ तयार केला. सांगा आता हे जर नागदेवा भानखेडीत गेले असते ते 500 गुरुकुळ कसं काय शक्य नव्हतं उभं राहणं. पण ह्याच्यासाठी महदमानी कष्ट घेतले की ही अशी व्यक्ती आहे की कोणताही कसाही व्यक्ती असो त्याला धर्मावर आणायचं कार्य ह्यांच्या मुखात होतं, यांच्या मुखात सामर्थ्य होतं. ते जे बोलतील ना त्याच्यावर सगळी लोक विश्वास ठेवायचे, ते बोलतील ना ते सत्य घडायचं, ते बोलतील ना तोच धोका टाळायचा. म्हणजे इतकं त्यांना भविष्यवाणी त्यांच्या तोंडात असल्यामुळे असं जसं काय परमेश्वराचीच वाणी. आणि देव सुद्धा स्वतः म्हणे ना की नागदेवाचार्याच्या मुखातून अपशब्द कधी येणार नाही, नागदेवाचार्याच्या मुखातून कधी फालतू शब्द येणार नाही, त्यांच्या मुखातून जे शब्द निघतील ते योग्य शब्द निघणार आणि ते योग्य शब्दातूनच ह्या पुढच्या जीवांचं काय होणार, उद्धार होणार, म्हणजे त्यांना चांगलं मार्गदर्शन होणार. तर अशा प्रकारे नागदेवाचार्यांनी हे पुढं कार्य केलं. आणि नंतर श्री प्रभू बाबा गेल्या, आपले श्री प्रभू बाबा गेल्यानंतर 16 वर्ष आणि आमचे स्वामी गेल्यानंतर 14 वर्ष.